वा, दिवसभर खायचेच कामं करा हा तुम्ही. आला का तू परत? आत्ता जाऊन तुला फक्त अर्धा तास झाला आणि लगेच तुला भुका लागल्या का रे? सांग मला. आत्ता आला होता ना तू, लगेच आला. तू आला, तुझ्या मित्राला घेऊन आला. दोघं जण फस्त करत जा तुम्ही बाजरी. आणि स्वतः खाता तर खाता, चिमणीला नाही खाऊ देत ना बिचाऱ्यांना, त्यांना कोण खाऊ देणार? खा तू खा, खाऊंगी खाऊंगी, खा खा खा. मी काय करते का तुला? खाऊंगी खाऊंगी, खा खा खा, खाऊंगी तू. तू खा बाबा, तुझ्या मित्राला खाऊ घाल. ये चल चल चल, खाऊन घे. खात बस दिवसभर. हा, तुम्हाला काही कामं नाही का रे? कामं नाही का सांगा बरं मला. हम्म, ये तू ये, चल. तुला खायचं का? का तुला पण उडून जायचं असेल तर चालला जा मग. चालता हो इथून, चालता हो इथून. काय नको थांबू आमच्या इथं. एवढा घाबरतो मी, खाते तुला का रे? ये चल, तू ये, खाऊन घे चल. मी नाही रागवत ना, ये मग ये. तुझा मित्र कसा पळून गेला घाबरगुंडा. तू ये, तू खाऊन घे. चला खावा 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 सांगते ना. चला खाऊन घ्या बोलो, खाऊन घ्या. हां खा खा. Very good, very good, good good. खा खा. आणि परत जर चिमण्यांना हाकलताना दिसला तू तर मग मग तुला मी खूप रागवेल, खूप रागवेल मी तुला. आता खाऊन घे हा तू, खा. हां, very good, very good, good good. खाऊन घे, जाऊ नका तुम्ही, खाऊन घ्या. फक्त मी तुला कधी रागवते, चिवताईला तू खाऊ नाही दिलं तर मी तुला रागवणार मग.
ये ये ये, चल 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 चल, ये खा. खाऊन घे रे भो, मी काय तुला खाते का? एवढा घाबरतो मला तर. चल खाऊन घे तू. मी फक्त तुझा ना व्हिडिओ काढते. मग सगळे जण बघतात ना व्हिडिओ मस्त मस्त. हम्म.